नमस्कार मित्रांनो, let's crack government job या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी म्हणजेच mahatransco अंतर्गत लिपिक, अभियंता, सहाय्यक आणि अन्य पदांच्या एकूण 504 रिक्त जागा भरण्यासाठी पदांनुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज पद्धतीने मागवण्यात आले आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 3 एप्रिल 2025 आहे. या भरती संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण पदाचे नाव आणि तपशील पाहूया. पद क्रमांक 1 अधीक्षक अभियंता सिव्हिल याची पदसंख्या असणारे 2. पद क्रमांक 2 कार्यकारी अभियंता सिव्हिल याची पदसंख्या असणारे 4. अतिरिक्त कार्यकारी अभियंता सिव्हिल 18. त्यानंतर उपकार्यकारी अभियंता सिव्हिल 7. सहाय्यक अभियंता सिव्हिल 134. पुढील पद आहे सहाय्यक महाव्यवस्थापक 1, वरिष्ठ व्यवस्थापक 1, व्यवस्थापक 6, उपव्यवस्थापक 25, उच्च श्रेणी लिपिक 37, निम्न श्रेणी लिपिक 260. पुढील पद आहे सहाय्यक मुख्य सुरक्षा आणि अंमलबजावणी अधिकारी किंवा सहाय्यक मुख्य दक्षता अधिकारी 6. त्यानंतर कनिष्ठ सुरक्षा आणि अंमलबजावणी अधिकारी तसेच कनिष्ठ दक्षता अधिकारी यांच्या 3 अशा टोटल 504 पदांसाठी ही भरती असणार आहे. आता आपण पाहूया शैक्षणिक पात्रता. पद क्रमांक 2साठी BE BTech civil तसेच 9 वर्ष अनुभव असणे आवश्यक असणार आहे. पद क्रमांक 3साठी BE BTech civil 7 वर्ष अनुभव असणे आवश्यक असणार आहे. पद क्रमांक 4 BE BTech civil 3 वर्ष अनुभव असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 5 BE BTech civil. पद क्रमांक 6 CA ICWA और 8 वर्षे अनुभव. त्याचनंतर पद क्रमांक 7 CA ICWA 5 वर्षे अनुभव. पद क्रमांक 8 CA ICWA 1 वर्ष अनुभव. पद क्रमांक 9 इंटर CA ICWA plus 1 वर्ष अनुभव आणि MBA finance MCom 3 वर्षे अनुभव. पद क्रमांक 10साठी BCom तसेच निमस्तर लेखा परीक्षा उत्तीर्ण तसेच MSc IT असणे आवश्यक. पद क्रमांक 11साठी BCom आणि MSc IT असणे आवश्यक. आता आपण पाहूया वयोमर्यादा. वयाची अट ही 3 एप्रिल 2025 रोजी पद क्रमांक 2 आणि 3साठी 40 वर्षापर्यंत तसेच पद क्रमांक 4, 5, 9, 11 यासाठी 38 वर्षांपर्यंत आणि पद क्रमांक 6, 7, 8 यासाठी 45 वर्षापर्यंत तसेच पद क्रमांक 10 यासाठी 57 वर्षापर्यंत असणे आवश्यक असणारे. मागासवर्गीयांसाठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. आता आपण पाहूया अर्ज शुल्क किती असेल ते. पद क्रमांक 2, 4, 5, 9 यासाठी खुला प्रवर्गासाठी 700 आणि मागासवर्गीयांसाठी 350 रुपये. त्यानंतर पद क्रमांक 6साठी मागासवर्गीयांसाठी 400 रुपये. पद क्रमांक 7 आणि 8 यासाठी मागासवर्गीयांसाठी 350 रुपये. तसेच पद क्रमांक 10 आणि 11साठी खुला वर्ग यासाठी असणार आहे 600 रुपये आणि मागासवर्गीयांसाठी असणार आहे 300 रुपये. या भरतीबद्दल जर तुम्हाला अधिकृत PDF पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून देईल. तसेच या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि नातेवाईकांजवळ नक्की शेअर करा. Thanks for watching. Let's crack government job.